म्हणजे सत्तेमध्ये येणार.
हे बघा, हे कार्यकर्ते बघा.
युती होय का नाही होय, बाळासाहेब अमर रहे.
बिलकुल. तुम्ही कुठून आले?
बाळासाहेब, दर्यापूर तालुका, दीपक भाऊ गवई.
गवई साहेब, बोला बोला बोला.
आघाडी होय चाहे ना होय, ये बाबा की औलाद है.
हा, क्या बात है.
वो हम वैसे भी आ सकते ना ऐसे भी आ सकते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
पण तुम्ही एक गवई साहेब, गवई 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 साहेब, गवई साहेब, गवई साहेब, तिथे थांबा.
आम्ही भीक मागणार नाही.
गवई साहेब, नक्कीच तुमचं स्वागत आहे, तुमच्या विचारातनं स्वागत आहे, पण रिपब्लिकन मुवमेंटचे जे लीडर आहे ते एका ठिकाणी नाही आहे, ते बाळासाहेबांच्या मागे नाही आहे, मग वोटिंगचं डिवायडेशन होईल.
एक सांगतो सर, आम्ही बाबाची औलाद आहोत.
बिलकुल,
आम्ही बाबाची औलाद आहोत. जेव्हा असा काही बांब फुटतो ना, तेव्हा सर्व भीम सैन्य एका जागी येते. मी भीमा कोरेगाव सलामी देऊन आलेला आहो, सलामी देऊन आलेलो आहो.
क्या बात आहे.
आज भीमा कोरेगावचा संभाजी भिडेला येऊ दिलं नाही तिथं कोणी, कारण बाळासाहेब तिथं ठाम बसले होते.
आमची युती होणार हो.
आणि एवढी मोठी पब्लिक होती सर, त्या पब्लिकला कोणी जवळ सांगितलं काय?
हा,
त्या भीमटोला, जेव्हा भीमटोला निघते ना भाऊ, आम्हाला कोणाची युतीची गरज नाही आहे साहेब. बाळासाहेब आगे बढ़ो.
हा उत्साह तुम्ही बघू शकता. हा जो आहे अमरावतीच्या सायन्स कोर मैदान मधून आहे आणि एकदम उत्साहित आहे वंचित.